लोक दगड घेऊन मागे लागलेत आणि नेता पळतोय हा सोलापुरात लागलेला फलक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वांचं लक्ष वेधणारा आणि चर्चेचा विषय ठरला आहे.
येणाऱ्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे वेध सर्वांनाच लागले असून येत्या आठवड्यात लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा होऊन आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. भाजप आणि मित्रपक्ष तिसऱ्यांदा निर्विवादपणे सत्तेत येण्यासाठी मोठ्या तयारीनिशी मैदानात उतरत आहेत. भाजपनं तर अब की बार चारसो पार असा नारा दिलाय, तर काँग्रेस आणि मित्रपक्ष काहीही झालं तरी भाजप मित्रपक्षाला सत्तेची हॅट्रिक करू द्यायची नाही यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न करत आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीबाबतही सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली आहे. काँग्रेस पक्षाकडून आमदार प्रणिती शिंदे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे, तर भाजपचा उमेदवार कोण याबाबत मोठी संभ्रमावस्था दिसून येत आहे. अनेकांची नावं चर्चेत असली तरी जात वैधता प्रमाणपत्राचा मुद्दा हा कळीचा ठरत असल्यानं भाजपसमोरही मोठा पेच निर्माण झाला आहे. बाहेरचा उमेदवार नको आणि स्थानिक दिला तर त्याचं जातवैधता प्रमाणपत्र हे वैध आहे का, अशा दुहेरी कात्रीत भाजप सापडला आहे. विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या जातवैधता प्रमाणपत्रावरून गेल्या पाच वर्षांपासून उठलेल्या वादळाला सामोरं जाताना भाजपला नाकी नऊ आले आहेत. त्यातच मित्रपक्षाच्या नेत्यांसह अनेकांनी जातवैधता प्रमाणपत्राचा मुद्दा उचलत त्यावर स्पष्ट भाष्य करत टीका टिप्पणी केल्यानं भाजपची मोठी अडचण झाली आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघात जात वैधता प्रमाणपत्र हा महत्त्वाचा फॅक्टर ठरणार असल्यानं यावर चर्चा होत असतानाच आता सोलापुरातील सम्राट चौक परिसरात लावण्यात आलेला हा फलक सर्वांचं लक्ष वेधणारा आणि चर्चेचा विषय ठरला आहे. नेता पुढं पळतोय आणि मागं लोक अर्थात मतदार हे दगड घेऊन पळतायत. जातीचा खोटा दाखला घेऊन आल्यास हीच अवस्था होईल, फलकाच्या वरच्या भागात स्पष्ट आणि ठळकपणे लिहिलं आहे, तर फलकाच्या खालच्या भागात समस्त भीमसैनिक सोलापूर असं लिहिलं आहे. मतदारांच्या भावना स्पष्ट करणारा आणि गत पाच वर्षात विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या जातवैधता प्रमाणपत्रावरून निर्माण झालेली स्थिती यावर स्पष्ट आणि निर्भीडपणे भाष्य करणारा हा फलक आहे.
यावरून जणू भविष्यात काय घडू शकतं किंवा खोट्या जात वैधता प्रमाणपत्रावर निवडणूक लढवण्याचा प्रयत्न कोणी केल्यास काय होऊ शकतं असा जणू संकेतच या माध्यमातून देण्यात आला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील वातावरण निवडणुकीपूर्वीच हॉट बनलेलं असून या फलकानं डोळ्यात झणझणीत अंजन घालतानाच निवडणुकीचं हॉट वातावरण अधिकच हॉट करण्याचा प्रयत्न केलाय, एवढं मात्र खरं आहे.